भक्त पुंडलिकांनी त्यांच्या आई-वडिलांचा एवढा छळ केला, लोकांनाही एवढा मोठा त्रास दिला, तरी त्यांच्या भेटीला भगवान श्रीकृष्ण आले. काय स्टोरी आहे त्यामागं? आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करून द्या, सबस्क्राईब करा आणि सांगतोय काय घडलं तर. भक्त पुंडलिक हे पंढरपूरमधीलच होते आणि त्यांचे आई-वडील ब्राह्मण होते. जानुदेव त्यांच्या वडिलाचं नाव होतं आणि त्यांच्या आईचं नाव सत्यवती होतं. हे त्यांचे पुत्र भक्त पुंडलिक होते. त्यांचे वडील सावकार होते आणि भरभक्कम शेती वगैरे होती, सगळं व्यवस्थित होतं. आणि काय झालं, भक्त जे पुंडलिक होते ते पैलवान होते तालमीला वगैरे. त्यांच्या वडिलांनी त्यांना काही कामं सांगितलेले ऐकायचे नाही, कुठं लक्ष द्यायचं नाही, काम करायचं नाही, काहीच नाही. त्यांच्या वडिलांना वाटलं जर आपण यांचं लग्न वगैरे करून दिलं तर व्यवस्थित होईल. आधी काही असं झालं तर लोक लग्न करून द्यायचे, म्हणजे संसारात गुंतला तर व्यवस्थित होईल, तर असं त्यांनी केलं आणि त्याचं लग्न लावून दिलं. किंवा लग्न झाल्यानंतर तरी प्रपंचाचं त्याच्यावर बोजा येईल तर तो व्यवस्थित वागल, व्यवस्थित व्यवहार हाती घेईल. तर याच कारणानं त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं लग्न लावून द्यायचा निर्णय घेतला आणि लग्न लावून दिलं. आणि लग्न झाल्यानंतर लग्न झालं आणि काही दिवसांनी, काही दिवस निघून गेले आणि काही दिवसांनी बायकोनी विहिरीतनं पाणी काढलं दोरीनं, तेव्हा तिचे हात कासले. भांडी धुताना थोडं हाताला लागलं तर भक्त पुंडलिक म्हणाले, हे हात कामं करायसाठी नाही आहे, आई ते सगळे कामं करन, आई नसल करत तर मी सगळे कामं करतो, आई आणि आम्ही कामं करतो, पण तू कामं करायचे नाही, तू फक्त बसायचं आणि आई स्वयंपाक करते, आई सगळं करते. आणि नोकर चावकर सगळे बंद करून टाकले आणि आई वडिलांनाच कामाला लावलं. स्वतः पण काम करत होता आणि बायकोला म्हणत होता तू काहीच काम करू नको. असे अत्याचार आई वडिलावर करायला लागला आणि बायकोला म्हणत होता तू फक्त बस आणि मी सगळे कामं करतो आणि माझे आई वडील कामं करतात. असा छळ दिवसेंदिवस पुंडलिक आई वडिलांचा करू लागला आणि आई वडिलांचा खूप त्रास आई वडिलांना भक्त पुंडलिकांचा व्हायला लागला की एवढा मोठा त्रास आपल्याला देत आहे, बायको असून स्वतः कामं करायला लावते, आपल्याकडून करून घेते. असं करत करत खूप त्रास भक्त पुंडलिक द्यायला लागले. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की भक्त पुंडलिकांसाठी भेटायला परब्रह्म कसे आले. तर तोपर्यंत पुढच्या व्हिडिओसाठी फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.